नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकाच्या पूर्वीच आता उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेसाठी मोठी गुड न्यूज समोर येत आहे. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत मोठे पक्षप्रवेश झाले. दोन महत्त्वाचे आणि अत्यंत महत्त्वाचे पक्षप्रवेश या ठिकाणी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत झाले आहे. तर मित्रांनो, कुठले महत्त्वाचे पक्षप्रवेश आहे आपण जाणून घेऊया सविस्तर बातमी. त्या अगोदर मित्रांनो, तुम्ही जर आपलं राजकीय वादळ यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. तर जाणून घेऊया मित्रांनो सविस्तर बातमी. सर्वात प्रथम पहिला पक्षप्रवेश उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत होत आहे चिपळूणमधून. चिपळूण तालुक्यातील कोकरे जिल्हा परिषद गटातील डेरवण गावचे माजी सरपंच श्री देवेंद्र राजे शिर्के, तंटामुक्त समिती अध्यक्ष श्री मिलिंद चव्हाण यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटातील असंख्य पदाधिकारी कार्यकर्त्यांनी यांच्या जिल्हाप्रमुख श्री विक्रांत जाधव यांच्या उपस्थितीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात जाहीर प्रवेश केला आहे. या गटातील माजी जिल्हा परिषद सदस्य मा जवळचे सहकारी श्री संतोष चव्हाण यांच्या माध्यमातून हा पक्षप्रवेश झालेला आहे. तर दुसरा अत्यंत महत्त्वाचा पक्षप्रवेश झाला आहे बदलापूरमधील अजित पवार गटाचे निलेश थिटे आणि चित्रा थिटे यांनी त्यांच्या सहकार्यासह भूमी सेनेचे अध्यक्ष राजाभाऊ सरमो सरनोबत तसेच खडकवली भागातील कार्यकर्त्यांनी आज मातोश्री येथील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात जाहीरपणे पक्षप्रवेश केला आहे. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी त्यांच्या हाती शिवबंधन बांधून त्यांचं पक्षात स्वागत केलं आहे. त्यामुळे आता या दोन पक्षप्रवेशामुळे पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची ताकद या ठिकाणी वाढली आहे आणि या पक्षप्रवेशाच्या वेळी शिवसेना नेते सचिन विनायक राऊत आणि इतर पदाधिकारी देखील या पक्षप्रवेशाच्या वेळी उपस्थित होते. तर मित्रांनो, या संदर्भात आपल्याला काय वाटतं, आपल्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.